नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील बऱ्याच मालिकांमध्ये सध्या नवनवीन ट्विस्ट सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत मिस्टर अँड मिसेस मुळशी ही स्पर्धा सुरू आहे. तर tharla tar mag आणि लग्नानंतर होईलच प्रेम या दोन्ही मालिकांमध्ये सध्या लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. या मालिकांच्या आगामी भागांमध्ये नेमकं काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असतानाच आता स्टार प्रवाह वाहिनीने एक मोठी अपडेट सर्वांसमोर शेअर केली आहे. दहा फेब्रुवारीपासून स्टार प्रवाह वाहिनीवर महत्त्वाचे बदल करण्यात येतील. गेली दोन वर्षे टी आर पीच्या शर्यतीत साडेआठच्या स्लॉटला अधिराज्य गाजवणाऱ्या tharla tar mag मालिकेची वेळ बदलण्याचा निर्णय स्टार प्रवाहने घेतला आहे. दहा फेब्रुवारीपासून tharla tar mag मालिका एका नव्या वेळेत प्रसारित केली जाणार आहे. आता अर्ध्या तासाऐवजी सायली अर्जुनची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना पाऊण तास पाहता येणार आहे. tharla tar mag मालिका दहा फेब्रुवारीपासून सव्वा आठ वाजता प्रसारित केली जाणार आहे. मालिकेची नवीन वेळ सोमवार ते शनिवार रात्री सव्वा आठ ते नऊ अशी असेल. ऋषिकेश जानकीची घरोघरी मातीच्या चुली ही मालिका संध्याकाळी साडेआठ ते सव्वा आठच्या वेळेस प्रसारित केली जाईल. स्टार प्रवाह वाहिनीवर दहा फेब्रुवारीपासून या दोन मालिका तब्बल दीड तास प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहेत. याबाबतची अधिकृत पोस्ट स्टार प्रवाहने इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. तसेच सध्या रात्री आठच्या वेळेत प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रसारित केली जाते. या मालिकेची वेळ वाहिनीकडून बदलण्यात आली असून ही मालिका आता सायंकाळी प्रसारित केली जाईल. दहा फेब्रुवारीपासून साडेसात ते नऊ असे तब्बल दीड तास tharla tar mag आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहेत.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.